छत्रपती संभाजीनगरच्या वांगी बुद्रुक या ठिकाणी वाटप करण्यात आलेल्या साड्यांची होळी करण्यात आली आहे. मंत्री अब्दुल सत्तार यांनी या साड्यांचं वाटप केलं होतं. मुस्लिम महिलेनं डिवचल्यानं मंदिरातील महिलांनी सत्तारांनी वाटलेल्या या सगळ्या साड्या जाळल्या आहेत. दरम्यान साड्या जाळणारे लोक बोगस असल्याची प्रतिक्रिया अब्दुल सत्तार देत आहेत.
वांगी गावात तुम्ही ज्या साड्या वाटल्या होत्या त्या काही लोकांनी जाळल्या आहेत आणि त्याचे व्हिडिओ देखील समोर.
अरे यार, ते सर्व बोगस लोक आहे, भाड्याचे पट्टू. अरे यार, ते सर्व बोगस लोक आहे, भाड्याचे पट्टू.
सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक या ठिकाणी अब्दुल सत्तार यांनी काही साड्या वाटप केल्या होत्या. त्या साड्या मराठा महिलांनी आणि गावकऱ्यांनी जाळून टाकलेल्या.
असं आहे, आता अब्दुल सत्तार बद्दल मी बोलणं, बायका आमच्या आणि साड्या त्याच्या, असा कोण स्वाभिमानी माणूस साडी घेणार आहे? बायका आमच्या आहेत आणि साड्या त्याच्या आहेत. मला नाही वाटत कोणी स्वाभिमानी माणूस त्याची साडी घेईल. आणि साड्या का वाटतो? एवढ्या वर्षात कधी वाटल्या नाही, आता कशी वाटणं चालल्या? लालूच दाखवून चालली का? कपड्यांना लालूच दाखवून चालली? विकासाचे कामं करा, विकासावर मतं घ्या. आमचं मत आहे की विकास करा, विकासावर कामं मतं घ्या.